krushi varta channel मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती देणार आहोत कांदा आपला जो आता रासायनिक डोस आहे तो सेकंड नंबरचा पण आपण काल येथे पूर्ण करून घेतलेला आहे. रात्री याला स्प्रिंकलरच्या सहाय्याने आपण पाणी देऊन घेतलेलं आहे. एकदम हलकं पाणी मित्रांनो आपण दिलेलं आहे, आपण पाहू शकता. आता रात्री स्प्रिंकलर चालू असल्यामुळे मी तुम्हाला तो व्हिडिओ दाखवू शकलो नाही, परंतु सकाळी मित्रांनो आता आपण पाहू शकता. तर हे पहा, एकदम मोजक्या प्रमाणामध्ये आपण पाणी दिलेलं आहे. स्प्रिंकलरच्या सहाय्याने आपण पाणी याला दिलेलं आहे, जेणेकरून जो आपला रासायनिक सेकंड डोस होता तो जास्त पाण्यामुळं खाली जाऊ नये. म्हणजे मुळांच्या कक्षामध्ये खत राहणं मित्रांनो गरजेचं असतं. आपण फ्लो पाणी जर जास्त दिलं तर हे खत मात्रा जी आहे तर ती पूर्ण पाण्याबरोबर खूप अशी खोल जाती. जमिनीच्या खोलीवरती गेल्यामुळं मुळांच्या कक्षामध्ये खत मात्रा राहत नाही, त्यामुळे जास्त याचा फायदा कांद्यानं होत नाही. तर त्यामुळे मित्रांनो आपण स्प्रिंकलरच्या सहाय्याने हे पाणी आपण दिलेलं आहे. आता स्प्रिंकलरचे दोन पाणी आणि फ्लोचं आपलं याच्या आधीचं एक फ्लोने आपण याला पाणी दिलेलं आहे. म्हणजे आता ही तिसरी पाणी पाळी आपली कांद्याला चालू झालेली आहे. रासायनिक तणनाशक पण आपण यामध्ये मारून घेतलेलं होतं. हे पहा, आपल्याला कुठेही यामध्ये तण दिसणार नाही, पाहू शकता आपण. हे पहा, तण पण इथे पहा अशा पद्धतीमध्ये एकदम वाळून गेलेलं आहे. आणि तणनाशक फवारणी झाल्यानंतर आपण 6 दिवसांनी याला बरोबर ती खतमात्रा दिलेली आहे. खतमात्रा देऊन आपण याला पाणी स्प्रिंकलरच्या सहाय्याने दिलेलं आहे. मोजक्या स्वरूपामध्ये पाणी दिलेलं आहे. फक्त आपण जवळ 1.5 ते 2 तासच याला स्प्रिंकलर चालवले आहेत, पाहू शकता आपण. हे पहा, यामध्ये खत कोणतं दिलं ते पण मी तुम्हाला सांगतो. यामध्ये आपण सेकंड डोसमध्ये 10-26-26 यामध्ये एकरी आपण जवळ 1.5 बॅग यामध्ये दिलेला आहे. आणि त्याला जोड आपण यामध्ये युरिया पण येथे घेतलेला आहे. नत्र जे आहे ते आपण एकराच्या हिशोबाने 20 किलो युरिया यामध्ये मिक्स केलेला आहे. आता अनेक शेतकरी मित्र म्हणतील युरिया तुम्ही का घेतला, परंतु आपण विद्यापीठ डायरी वाचली किंवा विद्यापीठाचे जे मुख्य शास्त्रज्ञ असतात त्यांनी पण येथे नत्राची जी शिफारस आहे ती कांद्यामध्ये केलेली आहे. लगेचच युरिया आपण येथे बंद करायचा नाही, थोड्याफार प्रमाणामध्ये आपण युरिया येथे देऊ शकता, जेणेकरून कांद्याची शाकीय वाढ येथे होते, कांद्याचा जो गळा आहे तो इथे जाड बनतो आणि कांदा रोगकिडीला जास्त बळी पडत नाही. नंतर जर आपण थोडंफार वापरलं तर असे परिणाम आपल्याला दिसून येतात आणि कांद्याला काळोखी येथे बनून राहते, कांदा पिवळा येथे बनत नाही, करपा जास्त कांद्यावरती धावत नाही. एकराच्या हिशोबाने मित्रांनो 20 किलो युरिया आपण नक्की येथे घेतला पाहिजे. आणि आपण जे मिश्र खतं वापरतो म्हणजे 10-26-26 म्हणा, किंवा DAP म्हणा, 12-32-16 असू द्या किंवा इतर ग्रेड असतील त्यामध्ये पण नत्र असतंच. त्यामुळे अनेक शेतकरी मित्र म्हणतील की नत्र वापरणं हे काही योग्य नाही, परंतु जाणते किंवा अजाणतेपणामध्ये आपल्या या बॅगीमध्ये नत्र हे असतंच आणि ते आपण वापरतो. म्हणजे असं काही नाही की या खतमात्रेमध्ये नत्र नसतं, नत्र हे आपल्याला वापरावंच लागतं. त्यामुळे मित्रांनो एकराच्या हिशोबाने 20 किलो नत्र आपण नक्कीच घ्या, कारण यामध्ये काही आपल्याला कांदा टिकवण्यामध्ये अडचण नसते. आता ही नत्र मात्रा जे हे खत आहे ते आपण पहिल्याच एक महिन्याच्या आतमध्ये जर देऊन घेतलं तर आपल्याला काही अडचण कांदा टिकवण्यामध्ये साठवणुकीमध्ये येणार नाही. हे आपण येथे खबरदारी येथे डोक्यात घ्या, आपल्या लक्षात ठेवा. तर निश्चित मित्रांनो नत्र मात्रा आपण येथे 20 किलोच्या हिशोबाने नक्की देऊन घ्या. आपला कांदा रोग किड्याला जास्त बळी पडणार नाही, करपा येथे येणार नाही आणि कांदा झटपट येथे ग्रोथमध्ये येतो नत्र जर आपण वापरलं तर. अशा पद्धतीमधला हा खास व्हिडिओ मी तुम्हाला दिलेला आहे. एकरी हिशोबाने 10 26 26 आपण 1.5 बॅग आणि नत्राचं असं 20 ते 25 किलोचं प्रमाण घेऊन जवळजवळ 2 बॅगीचा ढोस हा आपला इथे आज कांद्याला आपण पूर्ण करून घेतलेला आहे आणि याला स्प्रिंकलरचं पाणी पण दिलेलं आहे. आता खतमात्राची आपले 2 डोस इथे पूर्ण झालेले आहे आणि आता रासायनिक फवारणीचा व्हिडिओ पण तुम्हाला मी लवकरच देणार आहे. जी आपली पहिली फवारणी रासायनिकची होणार आहे ती पूर्ण तुमच्यासमोर मी घेऊन येणार आहे. आता यामध्ये आपला तणनाशक स्प्रे इथे झालेला आहे, खताचा बेसल डोस येथे झालेला आहे आणि सेकंड डोस पण आपण 1 महिन्याच्या आतमध्येच येथे पूर्ण करून घेतलेला आहे. हे आपण लक्षात घ्या, कारण अनेक जे शेतकरी मित्र नवीन असतील त्यांना हे समजणार नाही. जे आपल्या शेड्यूलमध्ये आहेत त्यांना पुरेपूर माहिती आपण कायम येथे दिलेली आहे, यापुढे पण देणार आहोत. तर मित्रांनो कांदा आता आपण पाहून घेऊ शकता, एकदम मित्रांनो टवटवीत स्वरूपाचा कांदा आहे. आता यामध्ये अनेक बदल पुढे होणारच आहे, ते तुम्हाला मी वेळोवेळी देणार आहे. कांद्याची ग्रोथ कशी होते, काय होते ते तुम्हाला सविस्तर व्हिडिओमध्ये आपण माहिती देणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. तर धन्यवाद.